नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागील चौदा दिवसांपासून पावसाने ओढ दिल्यामुळे केज तालुक्यातील चौऱ्याहत्तर हजार सहाशे बारा हेक्टरवरील खरीपाची उगवून आलेली कोवळी पिके सुकून जात आहेत, तर काही ठिकाणी पेरलेल्या बियाण्यांना पाण्याअभावी उगवणच झाली नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. परिणामी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची भीती निर्माण झाली आहे. तसेच तालुक्यातील अनेक गावातील शिवारात पुरेशी ओल नसल्याने पेरण्या रखडल्या आहेत. खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांचे जीवाला घोर लागल्याचे दिसून येत आहे. यंदा मे महिन्यातील तिसऱ्या आठवड्यातच मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावली. जमिनीत वापसा स्थिती झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीची कामे उरकून घेतली. त्यानंतर जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मोसमी पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपात झाला. मोठा पाऊस न झाल्याने जेमतेम ओलीवर आणि भविष्यातील पावसाच्या आशेवर शेतकऱ्यांनी बियाणे व खतांची तजवीज करून खरीपाच्या पेरणीला सुरुवाती केली. केज तालुक्यातील नऊ मंडळात एक लाख पाच हजार एकशे बारा हेक्टर पेरणी योग्य क्षेत्र आहे. चोवीस जूनपर्यंत चौऱ्याहत्तर हजार सहाशे बारा हेक्टरवर खरीपाची पेरणी झाली होती, म्हणजेच सरासरीच्या बहात्तर टक्के पेरण्या पूर्ण झाल्या. यामध्ये अडुसष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची सर्वाधिक पेरणी झाली आहे. एकूण पेरणीच्या सरासरी ब्याण्णव टक्के एवढी पेरणी ही एकट्या सोयाबीनची नोंदली गेली आहे. तर इतर पिकांचा अल्प प्रमाणात पेरा झाला आहे. यात कडधान्यामध्ये तूर सतराशे बावीस, मूग सहाशे सत्तावीस, उडीद पाचशे एकाहत्तर हेक्टरवर क्षेत्रावर पेरणी झाली. तृणधान्यामध्ये पिवळी ज्वारी, बाजरी, मका मिळून सतराशे सदोतीस हेक्टर इतकीच पेरणी झाली. तिळाची केवळ बारा हेक्टर पेरणी झाली, तर कापसाची आठशे सहासष्ट हेक्टर इतकी लागवड झाली आहे. खरीप पेरणी होऊन दहा ते पंधरा दिवस झाले तरी पाऊस पडला नसल्याने बियाण्यांच्या उगवण क्षमतेवर परिणाम झाला आहे. पावसाअभावी पिकांची वाढ देखील खुंटली आहे. काही ठिकाणी तर पिके सुकायला लागली आहेत. परिणामी उत्पादनात घट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याशिवाय पावसाने ओढ दिल्यामुळे पेरलेले बियाणे उगवून आले नसल्याने बऱ्याच शेतकऱ्यांनी दुबार पेरणीसुद्धा केलेली आहे. तसेच तालुक्यातील अनेक गावात अजूनही समाधानकारक पाऊस झाला नसल्याने पेरणी रखडली आहे. सततच्या नैसर्गिक संकटाने, पावसाच्या अनिश्चिततेने शेतकऱ्यामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. तरी पण शेतकऱ्यांची आशा कायम आहे की लवकरच पाऊस पडेल आणि शेती पिकांना नवी उभारी मिळेल.
यंदा केज तालुक्यात मोसमी पाऊस सर्वदूर झाला नाही. पावसाचे आसमान वितरण राहिले. जून महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. पुढे चांगला पाऊस पडेल या आशेने आणि कमी ओलीवर शेतकऱ्यांनी खरीप पेरणीला सुरुवात केली. मात्र आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की जून महिन्यामध्येच आता जे विहिरीमध्ये बोरला पाणी आहे ते पिकांना पाणी देण्याची वेळ आली असल्याने त्या वरच्या पाण्यावर किती प्रमाणामध्ये पिकं जोर धरतात आणि उगवून येतात आणि उत्पादन शेतकऱ्यांच्या पदरात किती पडतं हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र शेतकऱ्यावर आसमानी संकट ओढवण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. धन्यवाद.